श्री मनोहर भोईर साहेबांनी या मान्यवर पाहुण्यांना मी विनंती करेन की लक्ष प्रकाश टाकणारा तो शिवसेनेच्या नीतिवंत कीर्तिवंत आणि त्यांच्याच पावलावर आपल्या शिवसेनेमध्ये येतोय. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. शिवसेना.
कारण मनात कुठलं दाबलं ना घुसमटत मनात जगताच येत नाही. जे आहे ते स्पष्ट म्हटलेलं चांगलं असतं, पण आपलं पण मन एक उदाहरण देईन. कोर्टामध्ये मला मनोहर शेठ भेटले होते, एका कार्यकर्त्याचं काम होतं, तिथल्या तिथे माझ्या समोर फोन लावून तो काम तिथल्या तिथे मार्गी लावला.
आमदार मनोहरशेठ भोईर यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून हा पक्षप्रवेश होतोय. सन्माननीय उद्धवजीवर विश्वास ठेवून हा पक्षप्रवेश होतोय. शिवसेना संपवणारा आज जन्माला यायचा आहे. ही शिवसेना बाळासाहेबांची आहे, ही शिवसेना शिवसैनिकांची आहे.
हा पक्षप्रवेश फक्त कोपरोली गावापुरता मर्यादित असून या कोपरोली गावामध्ये भारतीय जनता पार्टीचा तारू बुडवण्याचं काम या तीन हिऱ्यांनी केलं आहे, त्यांचं सुद्धा मनापासून या ठिकाणी आपण अभिनंदन करू. म्हणून हे दुखावलेले कार्यकर्ते भारतीय जनता पार्टी सोडून शिवसेनेमध्ये आलेले आहेत. इथला शिवसैनिक हा कधी ढळला नाही, गळला नाही, कोणाच्या आमिषाला बली पडला नाही. आणि शिवसेना पक्षाचा बाळासाहेबांनी जे विचार दिले ते विचार घेऊन आज उद्धवजींच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले. ह्या मातीमध्ये राज्य आमचं चालेल. छत्रपती शिवरायांनी मुठभर मावळ्यांना घेऊन स्वराज्य स्थापन केले, त्याची प्रत्येकाला आपण आठवण असायला पाहिजे. रामायण आपण बघितलेलं आहे, महाभारत आपण बघितलेलं आहे, पण ज्यावेळेस बाबरी पडली, बाबरीचा ढाचा पडला, त्यावेळेस जेलमध्ये जावं लागेल म्हणून याच भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी सांगितलं की आम्ही बाबरी पाडली नाही. त्यावेळेस या महाराष्ट्राचा वाघ एकच होता, वंदनीय बाळासाहेब ठाकरे. त्यांनी सांगितलं जर माझ्या शिवसैनिकांनी बाबरी पाडली असेल तर मला गर्व आहे त्या गोष्टी. जगायचं असेल तर वाघासारखं जगायचं की मग नाही तर ते जगण्याला काय अर्थ नाही.
भारत माता की वंदे. शिवसेना, शिवसेना.